स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
नागराळ्यात कष्टाच्या गुणवत्तेचा सुगंध दरवळला. कुस्ती आणि पुरोगामी चळवळीचा वसा आणि वारसा जपलेल्या नागराळे गावातील भारतीय रेल्वे विभागातील वरिष्ठ युवा अधिकारी डॉक्टर राहुल पाटील यांनी दक्षिण आफ्रिकेत झालेल्या जगातील सर्वात मोठ्या कॉम्रेड मॅरेथॉनमध्ये रॉबर्ट मीटरशाली हा मानाचा पुरस्कार मिळवला. सामान्य शेतकरी कुटुंबातील यशपाल पाटील CA परीक्षेत उत्तीर्ण झाला, तर लॉ कॉलेज आदर्श विद्यार्थी विराज पाटील यांनी डिप्लोमा इन सायबर लॉ या विषयात शिवाजी विद्यापीठात तिसरा आला. तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये संकल्प पाटील बीटेक पदवीमध्ये, तर साक्षी पाटील हिने IT पदवीमध्ये डिस्टिंक्शन मिळवले. त्याबरोबरच विश्वजित पाटील, सुजल गायकवाड व सानिका टोनपे, संस्कृती पाटील, तेजस्विनी पाटील या विद्यार्थ्यांनी CET परीक्षेत कष्ट, जिद्द आणि चिकाटीच्या बळावर 95 ते 98% पर्यंत अभूतपूर्व गुणसंपादन केल्याने नागराळे गावात कष्टाच्या गुणवत्तेचा सुगंध दरवळला आहे. नागराळे येथील ग्रामविकास वाचनालयाने सुवर्ण महोत्सवी वर्षात गावातील विशेष गुणवंतांचा गौरव समारंभ आयोजित केला होता. याप्रसंगी विज्ञाननिष्ठ, चारित्र्यसंपन्न, विवेकी नागरिकांची राष्ट्रीय गरज लक्षात घेऊन सर्व गुणवंतांचा आणि सदस्य डॉक्टर नरेंद्र दाभोळकर लिखित एक व महात्मा गांधींचे चरित्र प्रदान करून सत्कार केला. या प्रसंगी 80%पेक्षा अधिक गुण संपादित उर्वरित गुणवंत विद्यार्थी सुमित गायकवाड, आदित्य जाधव, समर्थ पाटील, अभिजित पाटील, रेहान सावनूरकर, ओंकार शिंदे, सार्थक पाटील, रोहन पाटील, आशिष पाटील, सिद्धी पाटील, प्रणिती पवार, स्वराली पाटील, जान्हवी पाटील, रसिका पवार, पूजा मस्के, मृदुला पाटील यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते फिवायाबा पाटील म्हणाले, कठोर परिश्रमाने मिळालेले यश चिरकाल टिकते. कठोर परिश्रम करा, चिकाटीने अभ्यास करा, तुम्हाला जे यश मिळेल ते चिरकाल टिकेल. त्याचा आनंद जीवन समृद्ध करेल आणि त्यातून राष्ट्र समृद्ध होईल. या प्रसंगी प्राध्यापक LD Patil म्हणाले, अपयश आले, संकटे आली तरी खचून जाऊ नका, जिद्दीने त्यावर मात करा आणि ध्येयाचा पाठलाग करा. या प्रसंगी माजी मुख्याध्यापक प्रकाश पाटील यांनी समारोप केला, तर माजी मुख्याध्यापक रफिक मुलानी यांनी स्वागत प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले.
समारंभाला सरपंच शांताबाई दिंडे, सुवर्णा पाटील, यशवंत बाबर, दिलीपदादा पाटील, डॉक्टर ऋतुराज पाटील, पांडुरंग हजारे, पोलीस पाटील संग्राम पाटील, BR Patil, Vikas Patil, Shashikant Patil, Sampatrao Jadhav, Ramesh Pawar, Mahadev Patil, Deepak Gaikwad, Dada Patil, Popat Patil, Samrat Patil, Dinkar Patil, Rajendra Kharade Patil, Mohammed Saidapure, ग्रंथपाल राहुल पाटील, प्राध्यापक विशाल पाटील, ऋत्विज चव्हाण आदी मान्यवर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता सांगितलं, पुरोगामी चळवळीचं गाव ही जसं खरं आहे तसं हे गाव कष्टानं गुणवत्ता मिळवून आपल्या गुणवत्तेचा सुगंध दरवळत ठेवणार गाव. परिस्थिती अशी आहे, चालू वर्षी या गावामध्ये साधारणतः 27 मुलं आणि मुली काही 80%च्या वर आणि काही 90%च्या वर गुण मिळवून स्पर्धात्मक परीक्षामध्ये यशस्वी झालेले आहेत.